उद्धव ठाकरे, शरद पवार आणि नाना पटोले यांच्या बहिणींनी नैतिकता गृहीत धरुन यांचं रक्षाबंधन करू नका - राम कुलकर्णी. ऑन लाडकी बहीण योजना. सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चालू केली, पण याला विरोध कोणी केला तर ते होते शरद पवार, नाना पटोले आणि उद्धव ठाकरे. अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये 46 हजार कोटींची आर्थिक तरतूद केल्याचं अजित पवार यांनी ठणकावून सांगितलं तरी देखील सभागृहात विरोध झाला. बाहेर विरोध केला. ही योजना रद्द व्हावी म्हणून हायकोर्टात नावेद मुल्ला या कार्यकर्त्याला हाताशी धरून याचिका दाखल केली. पण भगिनींच्या मदतीला देव धावून आला आणि कोर्टाने याची याचिका फेटाळून लावली. आता आमचं असं म्हणणं आहे की उद्धव ठाकरे, शरद पवार आणि नाना पटोले यांच्या बहिणींनी नैतिकता गृहीत धरून यांचं रक्षाबंधन करू नका. यांचं रक्षाबंधन हायकोर्टाने फेटाळून लावलंय.
कसं आहे, राज्य सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चालू केली. याला विरोध कोणी केला? माननीय शरदचंद्र पवार साहेब, माननीय नाना पटोले साहेब, माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी याला विरोध केला. अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये 46,000 कोटीची आर्थिक तरतूद केल्याचं अजितदादा पवार यांनी ठणकावून सांगितलं, तरी देखील सभागृहात विरोध केला, त्यांच्या बगलबाच्यांनी बाहेर विरोध केला. आणि एवढ्यावरच नाही तर ह्यांनी हायकोर्टामध्ये योजना रद्द करावी म्हणून नावेद मुल्ला या कार्यकर्त्याला हाताशी धरलं आणि हायकोर्टात याचिका दाखल केली. बरं झालं, भगिनीच्या मदतीला देव धावून आला. न्यायदेवतेनं सांगितलं की सामान्य महिलांच्या हिताची योजना आहे, रद्द करणाऱ्याला गरज नाही. याचिका फेटाळून लावली. आता माझं काय मत आहे की शरद पवार साहेबांना भगिनी आहे, नाना पटोलेला भगिनी आहे आणि उद्धवजी ठाकरेंना भगिनी आहे. आता येऊ घातलाय रक्षाबंधनाचा सण आणि रक्षाबंधनाच्याच मुहूर्तावर ही सारी मंडळी भगिनीच्या मुळावर उठलेली आणि म्हणून माझ्या तिघाही नेत्याच्या बहिणीला असं आव्हान आहे की नैतिकता गृहीत धरून तुम्ही आपल्या भावाला रक्षाबंधन करूच नका. यांचं रक्षाबंधन हायकोर्टानं फेटाळून लावलंय आणि म्हणून भगिनीनी, आमच्या मातोश्रीनी या नेत्याला राखीच बांधू नका असं आव्हान मी करतो.